हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. दुपारी 3 वाजून 59 मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री 8 वाजून 52 मिनिटांनंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. रात्री 8 वाजून 42 मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 3 वाजून 59 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 22 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास ज्या राशींच्या जातकांना होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जवळच्या ज्योतिषाकडे जावे आणि आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपली साडेसाती जी आहे ती तपासून पाहावी. शनिदेवतेची पोझिशन जर आपल्या कुंडलीमध्ये अशुभ स्थिती असेल तर आपल्याला त्रास होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ स्थिती असता काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 6 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 39 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थितीसुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ ग्रह हा 10 नोव्हेंबर 2025पासून अस्तंगत झालेला आहे आणि वक्री ग्रहांमध्ये गुरुग्रह हा 11 नोव्हेंबर 2025पासून वक्री झालेला आहे. तर हे दोनही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडीच्या आधारे हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्लपक्षे बृहस्पती वासरे पूर्वाभाद्रपद नक्षत्रे सिद्धयोगे कौलव करणे द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मम पात दुर्तशदेरा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्मलाच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:59 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 22, 25 मार्च दिनांक 5, 7, 8, 14 आणि 15. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 25, 26 मार्च दिनांक 5 आणि 9. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 22, 26, 28 मार्च दिनांक 5, 8 आणि 15. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 26 मार्च दिनांक 5, 8 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 22, 28 मार्च दिनांक 5, 8, 14 आणि 15. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 26, 27 मार्च दिनांक 5 आणि 8. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 22, 25, 26 मार्च दिनांक 5, 7, 8, 12, 14, 15 आणि 16. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 26, 28 मार्च दिनांक 5, 14 आणि 16. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 21 मार्च दिनांक 3 मार्च दिनांक 3. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 22, 26 मार्च दिनांक 5, 8, 15 आणि 16. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपले जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी मित्रांनो रात्री 8:52 आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला काही कार्य करायचे असेल, शुभ कार्य, त्यासाठी पंचांगशुद्धी हवी असेल तर या वेळेनंतर आपल्याला वेळ निवडावी लागणार मित्रांनो. दिनविशेषमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेनुसार जयंती आहे, जे सरकारने ठरवलेली तारीख आहे, तिथीनुसार नाही मित्रांनो. हिंदू धर्मामध्ये तिथीनुसार सर्व सत्पुरुष महापुरुष जे आहे, साधू संत ऋषीमुनी सर्वांचे आपण तिथीनुसार जयंती आणि पुण्यतिथी देखील साजरी करतो मित्रांनो. मित्रांनो, द्वितीय श्राद्धकर्म आहे. या तिथीवर आपल्याशी संबंधित कोणी नात्यामध्ये आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर सायंकाळी 3:59 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतरच आपण सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा विचार करूनच काय ते ठरवावे मित्रांनो. राहू काळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्रांनो. तेव्हा आपण रेग्युलर जे कामे ती करावीत, विशेष किंवा महत्त्वाची कामे शक्यतो करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.